अरे हे नाहीच का चप्पल शिवायचा?
बघू आपण कुठं भेटतो.
चप्पल निघाली ना. थांब, मी काढते चप्पल. ठेव का त्याच्यावर?
गाडीवर ठेव.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. Good morning. बऱ्याच वेळा मी तुमच्यासोबत घराकडचे, गावाकडचे ब्लॉग शेअर केलेले आहे, शाळेतले किंवा खालच्या घरचे ब्लॉग शेअर केले आहेत. पण ह्यावेळेस योग आला होता की पुण्याला जाऊन ब्लॉग शेअर करावा.
ए छोटू, ए छोटू,
पुण्याला आम्ही गेलो कारण जिजाची आणि माझी इच्छा होती की जावं, जिजाला पण पप्पाला भेटायचं होतं, म्हणून आम्ही पुण्याला निघालो जायला. पण तुम्हाला तर माहिती आहे, सकाळी लवकर उठून आवरून सगळं करून, लहान मुलं असलं की तिचं सगळं जे काय आहे साहित्य, तिला जे काय लागणार आहे, लहान मुलं म्हटलं की पॅकिंग खूप आलं, कपडे वगैरे घेणे. ह्याचासुद्धा मी एक शॉर्ट बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. जर पाहिला नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही नक्की चेक करा आणि तो सुद्धा ब्लॉग पहा. त्यानंतर आवरून वगैरे गेला. आता म्हटलं जातच आहे तर रिकाम्या हाताने कसं जाऊ ना, कारण ह्यांना पण बाहेरचं खाऊन खूप कंटाळा आला होता, म्हणून मी यांच्यासाठी डब्बा करून घेतला. त्यांना विचारलं तुम्हाला काय खायचं आहे, तर ते म्हणाले मला खिचडी भात घेऊन ये, त्यांना खूप आवडतो. तर मी त्यांच्यासाठी मटकी टाकून पिवळा भात बनवला होता. खिचडी म्हणजे डाळ नाही टाकली, पण मटकी टाकून पिवळा भात बनवला आणि आम्ही निघालो. वेळेवर पुण्याला पोचलो. पुण्याला पोचलो तर आता म्हटलं काय करावं, कुठं जायचं. तर मी लग्नाच्या आधी जे एम रोडच्या pataleshwar मंदिराबद्दल ऐकलं होतं, तर म्हणलं आता श्रावणी आहे तर जाऊ म्हणलं त्या मंदिरात, मंदिराचं दर्शन घ्यावं. पण आम्ही तिथून तिथं पोचल्यानंतर निघालो तर वाटेत माझी फजितीच झाली, माझी चप्पलच तुटली. चप्पल तुटल्यामुळे बरीच फजिती झाली माझी. आता म्हणलं जाऊ कसं, पण कसं असतं देवाच्या मनात जे असतं ना ते कोणीही टाळू शकत नाही. माझी श्रावणी होती आणि श्रावण महिन्यात चप्पल घालत नाहीत, पण मला थोडंसं पायाचा त्रास होतो म्हणून मी वापरत होते. पण देवाला वाटलं असेल की हिने पाय पायात चप्पल न घालताच माझ्या दर्शनाला यावं, आणि ते तसंच झालं. मी दोन्ही दर दोन्ही मंदिरं जी आहेत ते बिनचपली, पायात चप्पल न घालता मी फिरले, पण मला कुठेही पायाला चटके बसले नाहीत. पाऊस नव्हता, पावसाचं वातावरण नव्हतं, तरीसुद्धा माझ्या पायाला कुठेही चटके बसले नाहीत. त्यानंतर आम्ही तिथे मंदिरात गेलो. मंदिर खूप मस्त होतं, सुंदर असं मंदिर होतं शंकराचं. माझी खूप इच्छा होती की श्रावण महिन्यात एका तरी शंकराच्या मंदिरात जाऊन यावं, म्हणून माझी त्यांच्यासोबत कुरकुर चालली होती की थोडीशी भांडण चाललं होतं की तुम्ही इकडे या गावाला, म्हणजे मला सोमेश्वराच्या मंदिरात जाता येईल. पण त्यांना नाही पॉसिबल झालं, कारण संसार म्हटला की काम आलंच, कामधंदा आला, जॉबकडे लक्ष द्यावंच लागतं. त्याच्यामुळे त्यांना आत येता आलं नाही. तर म्हटलं माझं पण पुण्याला काम आहे, तर म्हटलं जाऊ. आणि तिथून ह्या दर्श ह्या मंदिराबद्दल मी ऐकलं होतं, तर म्हटलं त्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन यावं, म्हणून आम्ही गेलो. त्यानंतर मंदिरात गेलो. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे आणि पूर्ण हे जे मंदिर आहे ना ते दगडात कोरलेलं आहे. दगडात कुठेही याला लाकडात लाकडी बांधकाम कुठेही तुम्हाला दिसणार नाही. पूर्ण असं दगडातलं हे मंदिर आहे. आणि त्या मंदिराच्या आतमध्ये ना शं ह्यांचं शंकराचं ते पिंड तर आहेच, त्या शेजारी सीत राम लक्ष्मण आणि सीता ह्यांचं सुद्धा मंदिर आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेचं मंदिर आहे आणि गणपतीची सुद्धा मूर्ती आहे यामध्ये. ह्या ज्या मूर्त्या आहेत ना त्या आणून ठेवलेल्या आहेत नंतर लोकांनी, पण पिंड जी आहे ती कोरलेली आहे. आणि पूर्ण जे मंदिर आहे ते दगडी दगडाचं आहे. आणि मंदिराच्या समोर गोल असा गोल मंदिर बांधलेलं आहे आणि त्यामध्ये नंदी आहे, खूप मोठा नंदी आहे. परिसर पण खूप मोठा आहे. असं मला जाणवत वाटत होतं ना की मी खरंच कोकणात आले. इतकी साईडने अगदी हिरवळ होती, झाडं होती आणि कुठेही घाण नाही मंदिरात अजिबात, एकदम स्वच्छता होती, मस्त छान वाटत होतं. त्यानंतर आपण आम्ही थोडा वेळ तिथे बसलो आणि नंतर आम्ही निघालो. जिजासुद्धा खूप छान झाली, थोडेसे फोटो वगैरे आम्ही तिथे काढले. जिजाला मग तहान लागली होती म्हणून मग तिला आम्ही पाणी पाजलं, ह्यांनी आणि मी पाणी पाजलं आणि तिथून आम्ही मग निघालो त्या मंदिरातून. मंदिरातून निघालो, रोडला आलो तर शेजारीच एक दुसरं एक मंदिर होतं. मी ह्यांना विचारलं हे कोणाचं मंदिर आहे, तर ह्यांनी मला सांगितलं की हे जंगली महाराजांचं मंदिर आहे. ते एक महाराज होते, म्हणजे संत होते, महाराज होते, त्यांचंसुद्धा मंदिर होतं. माझी इच्छा झाली की तिथे सुद्धा जावं. हे म्हणले ठीक आहे चल त्या पण मंदिरात जाऊ, तिथं पण दर्शन घे, अजून आपल्या कामाला थोडा वेळ आहे. तर आम्ही तिथं गेलो, त्या मंदिरातसुद्धा गेलो. तिथं दर्ग्यासारखं होतं, तिथं आम्ही त्यांचं दर्शन घेतलं. इथला पण परिसर ना खूप मस्त होता, दगडीच होता आणि साईडला आजूबाजूला खूप झाडं होती, छान असं वातावरण असं होतं. शहरात असून सुद्धा हे मंदिर असं वाटत नव्हतं की शहरातलं आहे. कुठेही प्रदूषण वगैरे जाणवत नव्हतं, काहीच जाणवत नव्हतं.
तिथं गेल्यानंतर मनाला शांतता, प्रसन्नता वाटत होती. असं वाटत होतं ना की थोडा वेळ, अजून थोडा वेळ बसावं, अजून थोडा वेळ बसावं, पण वेळ अपुरा होता आणि मला परत संध्याकाळी माघारी घरी यायचं होतं. कारण तुम्हाला माहिती आहे पावसाचं वातावरण होतं, दिवसभर काही पाऊस नव्हता, पण म्हटलं संध्याकाळी पाऊस पडायला लागला तर जिजाला घेऊन मला एकट्यालाच माघारी यायचं होतं. पण एकट्याला काही येणं शक्य झालं नाही, कारण आमची संध्याकाळी पण फजिती झाली. आणि ती काय फजिती झाली ही तुम्हाला पुढील एका ब्लॉगमध्ये समजेलच. आणि आम्ही बरीच ठिकाणं फिरलो इथे, तर ती कुठली कुठली दुकान कुठली कुठली ठिकाणं फिरलो ह्याचासुद्धा ब्लॉग तुम्हाला येईल दुसरा, सोमवारी येईल तो ब्लॉग अडीच वाजता. कारण हा ह्या एका ब्लॉगमध्ये सगळं मावणं किंवा सगळं बसणं खूप शक्य नाही आहे, कारण ब्लॉग खूप मोठा होणार आहे. त्यामुळे मी त्याचा दुसरा एक पार्ट बनवणार आहे की आम्ही कुठे कुठे गेलो होतो त्याचा. तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची खूप गरज आहे. तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण मला कमेंट करून नाही सांगत किंवा लाईक शेअर नाही करत, त्या तर माझे क हे कसे वाढणार ना. आणि सबस्क्राईब पण नक्की करा. व्हिडिओ बघितला तर तो कसा वाटला हे सांगा. आणि तुम्ही सुद्धा श्रावण महिन्यात कुठल्या शंकराच्या मंदिराला भेट दिली आणि कुठल्या गावात शहरातून तुम्ही हे माझे व्हिडिओ बघता हे मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मी आणि जिजाने इथे प्रदक्षिणा घेतल्या, त्या महाराजांचं दर्शन घेतलं, छान वाटलं. तुम्हाला तर माहिती आहे उपवासाच्या दिवशी किंवा जर किंवा आपल्या मनात जर इच्छा असेल ना आणि आपण जर मंदिरात गेलो ना तर खूप छान वाटतं. जर आपलं मन अशांत असेल, आपल्याला थोडी निगेटिव्हिटी वाटत असेल किंवा बेचैन वाटत असेल ना तर जरूर मंदिरात जावं. आपल्या इच्छा पण पूर्ण होतात आणि आपल्याला खूप छान वाटतं, मन शांत होतं, प्रसन्न होतं आणि परत काम करायला आपल्याला हुरूप येतो, आपली एनर्जी वाढते. माझंसुद्धा तसंच झालं. मी थोडीशी नाराज होते, निराश होते, म्हणून मग मी म्हणलं, कारण मला सोमेश्वरला जाता आलं नव्हतं, सोमवार तर संपत चालले होते, तर मी खूप नाराज झाले होते. मग हे म्हणले चल ये तू इकडे, मी तुला घेऊन जातो. म्हणून इथं गेल्यावर मला खूप छान प्रसन्न वाटलं, मस्त वाटलं. तिथं आम्ही तो परिसर सगळा फिरलो आणि मग परत माघारी आलो. येताना छान मस्त नाश्ता केला. माझी श्रावणी होती, उपवास होते, मी काही खाल्लं नव्हतं श्रावणीला इतके दिवस, पण त्यांनी त्या दिवशी खूपच आग्रह केला, माझ्या खूप मागं लागले. मला म्हणले इथे ना छान वडा हे मिळतो, साबुदाणा वडा आणि त्याच्याबरोबर काकडीची चटणी म्हणजे कोशिंबीर आणि मिर हिरव्या मिरचीचा ठेचा भेटतो, तो खूप छान भेटतो म्हणले, तर चल आपण तिथे खाऊ असं ते म्हणले. म्हणून मग म्हणलं आता ह्यांचा आग्रह एवढा आहे तर कसा मोडायचा. तुम्हाला तर माहिती आहे ना आपली किती इच्छा असते तरी आपल्या जवळच्या माणसाने जर कुठल्या गोष्टीसाठी आग्रह केला तर आपण त्याला नाराज नाही करत, त्याचं मन नाही मोडत. आणि तसंच काहीसं माझं झालं. चला म्हणलं उपवासाचंच आहे तर म्हणलं खावं. जिजा पण थोडीशी भूक भूक करत होती, कारण तिने घरून काहीच खाल्लं नव्हतं, फक्त थोडंसं एसटीत थोडंसं खाल्लं होतं, बाकी वेफर्स खाल्ले होते तिने, बाकी काहीच खाल्लं नव्हतं. तर ती म्हणली मम्मी मला पण भूक लागली आहे. तर यांना म्हणलं चला थोडंसं द्या आम्हाला खायला. तिथे पाणी होतं, जिजाचं चाललं होतं तोंड धुवून दे माझं म्हणून. नंतर आम्ही आलो, निघालो त्या मंदिरातून आणि ते जिथे साबुदाणा वडा मिळतो तिथे आम्ही थांबलो.
बस इथं गाडीवर बस, इथं मध्ये बस.
तर तिथे छान मस्त अशी चटणी मिळाली होती, कोशिंबीर. जर तुम्हाला ही काकडीची कोशिंबीर कशी करतात ही जाणून घ्यायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुमच्यासोबत तोही व्हिडिओ शेअर करेन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारी बेल आयकॉन आहे ती क्लिक करा, म्हणजे जे काही व्हिडिओज येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. कारण आता गणपती उत्सव सुरू होणार आहे, त्यासाठी मार्केटमध्ये बरेच ठिकाणी गणपती आलेले आहेत, त्याचेसुद्धा व्हिडिओज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे.
ते व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर करा.
चला तर मग पुन्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारी जी बेल आयकॉन आहे ती क्लिक करा, म्हणजे जे काही व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन मिळेल.
चॅनलवर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.